आज आपण बनवतोय पारंपरिक भाज्यांच्या श्रेणीमधील साधी, सोपी, सरळ आणि तितकीच झकास लागणारी एक भाजी, कांद्याचा कलसा. पूर्वीचं ना जगच वेगळं होतं. रेस्टॉरंट्स नव्हती, त्यानंतर होम डिलिव्हरीज नव्हत्या आणि सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ना आपल्याला घरी बनवावं लागत असे. तर स्टॉकमध्ये ना पुरेशा भाज्या नसतील तर पूर्वीचे लोक आहे ना घरातल्या अवेलेबल गोष्टीमधनंच भाज्या बनवायचे, साठोप्याच्या गोष्टीतूनच पदार्थ बनवले जायचे. जर तुम्ही नोटीस केलं असेल तर पारंपरिक रोजच्या भाज्या असतात ना त्या तेवढ्या कॉम्प्लेक्स नसत. कमीत कमी साहित्य ही त्याची जमेची बाजू आणि त्यामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे क्वांटिटीमध्ये जेवण बनवायला लागायचं. त्यात भाज्यांची चव तर चांगलीच हवी. तर ह्याच सगळ्या थॉट प्रोसेसमधनं ही पर्टिक्युलर भाजी आली असावी. तर कांद्याला सपोर्टिंग ॲक्टरचा दर्जा न देता हिरोचा दर्जा देणारी खुमासदार अशी माझ्या आजीकडनं मला मिळालेली लिगसीने आलेली अशी एक डिश आज आपण करतोय, कांद्याचा कलसा. रेसिपीची सुरुवात करू. सगळ्यात पहिले घेऊया कांदे. मीडियम साईजमध्ये आपण आता कापून घेणार आहोत. पोह्याला जनरली आपण करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा साईज. हे पिवळा पाट आपण पहिले काढून घेऊ. मीडियम साईजमध्ये कापून घेऊ आपण, खूप जास्त बारीक नाही कापायचे आपल्याला. अशा पद्धतीने सगळे कांदे आपण मीडियम साईजमध्ये कापून घेऊया. आता एक कढई घेऊया, गॅस चालू करूया. कढई थोडीशी तापली की त्यामध्ये ॲड करूया तेल. या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. तेल तापू देऊ आपण, थोडासा वेट करूया. तेल तापलं की आपण गॅस पहिले बंद करूया, कारण तेल चांगलंच तापलंय. आता घालूया मोहरी. मोहरी तडतडली की घालूया जिरे त्यामध्ये, त्यामध्ये घालूया हिंग आणि आता घालूया मगाशी चिरलेले कांदे. आता पहिले गॅस आपण चालू करूया, कारण मगाशी आपण बंद केला होता. आता व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये घालूया मीठ, घालूया लाल तिखट. ही भाजी तिखटसर जास्त चांगली लागते. आणि घालूया हळद. एकदाच फक्त आपण थोडंसं मिक्स करूया आणि लगेचच यावरती आपण झाकण टाकूया. एक 25 ते 30 सेकंद आपण असंच ठेवूया. आतमध्ये मीठ टाकल्यामुळे कांद्याला छान पाणी सुटेल. झाकण काढूया आता आपण. परत एकदा थोडंसं हलवून घेऊ आपण. यामध्ये आता घालूया आपण डाळीचं पीठ. थोडंसं जाडसर डाळीचं पीठ असेल तर अजूनच उत्तम. मिक्स करून घेऊ आता आपण.
यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ अजून जाईल म्हणून मी अजून टाकतेय. थोडंसं अंदाजाने घालायला लागतं. आता परत एकदा आपण हे हलवून घेऊ, मिक्स करू. नीट मिक्स करा व्यवस्थित, खाली लागायला नको अजिबात. या स्टेजला घालूया पाण्याचा शिपका. शिपका मारल्यावरती परत एकदा आपण हे मिक्स करू. खाली लागणार नाही याची जरा काळजी घ्या. आणि इमिजिएटली लगेचच्या लगेच परत एकदा झाकण ठेवू. या स्टेजला झाकण उघडून घेऊ आणि त्यामध्ये घालूया थोडीशी ओलसर केलेली कोथिंबीर. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कोथिंबीरीच्या अंगच्या पाण्याने पण अजून मस्तपैकी भाजी शिजेल. फक्त 10 सेकंद आपण परत एकदा वाफ देऊ, कारण बेसन जरा शिजायला वेळ लागतो म्हणून. झाकण काढूया, परत एकदा नीट मिक्स करून घेऊ आणि आपली मस्तपैकी साधी सोपी सरळ अशी रेसिपी कांद्याचा कलसा रेडी आहे, रेडी टू सर्व. मस्तपैकी गरमागरम भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर एन्जॉय करा. तर आज आपण बघितला कांद्याचा कलसा. तर ही पारंपरिक रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.